जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shirpur तालुक्यातील दोंदवाडा गावाच्या शिवारात एका शेतात प्रतिबंधित असलेला गांजा अंमली पदार्थाची बेकायदेशीर लागवड करून त्यांची विक्री करण्याच्या उद्देशाने शेती केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर शिरपूर येथील पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी पोलीस स्टॉपसह तात्काळ छापा टाकला. गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या या शेतात धाड टाकली असता तेथे इतर पिकांच्या मधोमध मोठ्या प्रमाणात गांजाची झाडे आढळून आली. शेतात उपस्थित असलेल्या इसमास नाव विचारले असता त्याने आपले नाव राशा रमदा पावरा, राहणार दौंदवाडा असे म्हटले. या संपूर्ण कारवाईत एकूण 820 किलो वजनाचा गांजा, अंदाजे मूल्य 41 लाख रुपये आहे, हा जप्त करण्यात आला असून आरोपी राशा पावरा याला ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई शिरपूर तालुका पोलीस ठाणे अंतर्गत करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात एक इसम हा गांजाची शेती करत आहे अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव रे तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि महसूल विभागाच्या शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे हे लावलेलं आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साह्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.